नाशिक महानगरपालिकेच्या वतीने भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक महापालिका राजीव गांधी भवन मुख्यालय येथे नाशिक महापालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत, राज्यगीत, मानवंदना देण्यात आली. यावेळी नाशिक महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, स्मिता झगडे, उपायुक्त, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व अधोरेखित करीत यावेळी बालविवाह विरोधी प्रतिज्ञा तसेच माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत पर्यावरणपूरक संदेश देणारी प्रतिज्ञा उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी दिली. या कार्यक्रमास नाशिक महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक सुरेश पाटील, हिंगोरी आडके, समरिया शेख, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त अजित निकत, नितीन पवार, नितीन नेर, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, रवींद्र धारणकर, लेखा अधिकारी दत्तात्रय पाथरवट, लेखापरीक्षक बळवंत गायकवाड यांच्यासह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिन गायकवाड, TOP NEWS, Nashik.